सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आर्थिक उत्पन्नाचे बनावट दस्तऐवज सादर करत मुख्यमंत्र्यांच्या 10% राखीव कोट्यातील फ्लॅट बळकावल्याप्रकरणी आणि शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी सत्र न्यायालयानं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूस 2 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली असून या प्रकरणात जिल्हा आणि सत्र न्यायालयात शिक्षेच्या स्थगितीवर आज शनिवारी म्हणजेच 1 मार्चला फैसला होणार आहे. विशेष म्हणजे सरकार पक्षानं शिक्षेच्या स्थगितीस केलेल्या जोरदार विरोधामुळे न्यायालयानं स्थगितीस नकार दिल्यास त्यांचे मंत्रिपद धोक्यात येऊन आमदारकी अपात्र ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्याचे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सिन्नरचे आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना नाशिक सत्र न्यायालयानं फसवणुकीच्या गुन्ह्यात गेल्या गुरुवारी 20 फेब्रुवारी रोजी शिक्षा ठोठावली. या निकालाला स्थगिती मिळवण्यासाठी कोकाटे आणि त्यांच्या बंधूंनी अप्पर जिल्हा आणि न्यायालयाचे सत्र न्यायाधीश नितीन जीवने यांच्यासमोर आव्हान याचिकेवर सुनावणी झाली. प्रथमदर्शनी न्यायालयानं शिक्षेच्या अंमलबजावणी स्थगिती देत सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकण्यासाठी सुनावणी 25 फेब्रुवारी रोजी ठेवलेली होती. या सुनावणीवेळी सरकारी वकील सुधीर कोतवाल यांनी कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यास जोरदार विरोध दर्शवला. कोकाटे यांना ज्या प्रकरणात शिक्षा दिलेली आहे त्यात जे गुन्हे आहेत ते गंभीर स्वरूपाचे असून त्यात 10 वर्षापासून ते जन्मठेपेपर्यंतच्या शिक्षेच्या कायद्यात तरतुदी आहे. हा गुन्हा कोकाटे यांचा व्यक्तिगत स्वरूपाचा फसवणुकीचा नसून तो सरकारची फसवणूक केल्याचा आहे. यात जे गोरगरीब जनतेसाठी मुख्यमंत्र्यांचा राखीव कोटा असतो त्यातील घरे खोटे दस्तऐवज बनवून हडप केल्याचा आहे. वकील आणि लोकप्रतिनिधी असताना त्यांनी जबाबदारीपूर्ण नैतिकता पाळून वर्तणूक असली पाहिजे होती. कायद्याची जी तत्वे आहेत त्यात जामीन देऊन टाका पण शिक्षा देऊ नये असं असल्यामुळे या जामिनास विरोध नाही, मात्र शिक्षेला स्थगिती दिली जाऊ नये असं सांगताना अनेक निवाडे ॲडव्होकेट कोतवाल यांनी न्यायालयासमोर सादर केले. कोकाटे यांच्या वतीने ॲडव्होकेट अविनाश भिडे यांनी बाजू मांडत सत्र न्यायालयानं कुठेही पुराव्याची छाननी व्यवस्थित केलेली नसल्याचा दावा केलेला आहे. तर आज आमदार अपात्रतेसह कोकाटे यांच्या मंत्रिपदाचं भवितव्य ठरणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.